नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं मराठी कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनेलवर आज मी तुम्हाला कार्तिक महिन्याची कथा सांगणार आहे त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल कार्तिक महिना हा भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो कार्तिक महिन्यात सकाळी लवकर स्नान करणे भगवान विष्णू आणि भगवान श्रीकृष्ण यांची पूजा करणे तुळशीची पूजा करणे आणि दिवे लावणे हे खूप महत्वाचे आहे पूजे कार्तिक महिन्याची कथा देखील वाचली पाहिजे असे केल्याने प्रभूच्या आशीर्वादाने वर्षभर प्रचंड संपत्ती समृद्धी आणि आनंद मिळतो कार्तिक महिन्याची कथा पौराणिक कथेनुसार एक ब्राह्मण झोडपे एका शहरात राहत होते ते दररोज गंगा आणि यमुना नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी सात साथ कोस मै प्रवास करत असत ब्राह्मणाची पत्नी आली आपण घरी परतल्यावर शिजवलेले अन्न शोधू आणि ती घरातील कामेही करेल पत्नीचे बोलणे ऐकून ब्राह्मण म्हणाला तू बरोबर आहेस ए मी तुला सून मिळवून देतो ब्राह्मणाने तिला एका गठ्ठ्यात पीठ आणि काही नाणी घालायला सांगितले तिने ब्राह्मण ब्राह्मणाच्या सांगण्याप्रमाणे केले गठ्ठा बांधला आणि त्याला दिला ब्राह्मणाने गठ्ठा घेतला आणि निघून गेला प्रवासादरम्यान ब्राह्मणाला यमुना नदीच्या काठावर काही सुंदर मुली दिसल्या त्या वाळूत घरे बांधून खेळत होत्या त्यापैकी एक मुलगी म्हणाली मी माझे घर उद्ध्वस्त करणार नाही मला फक्त हे घर राहावे असे वाटते मुलीचे बोलणे ऐकून ब्राह्मणाने स्वतःला विचारले की ही मुलगी लग्नासाठी योग्य मुलगी आहे का निघू लागली तेव्हा ब्राह्मण तिच्या तिच्या मागे तीचा घरी गेला तिथे ब्राह्मण मुलीला म्हणाला मुली कार्तिक महिना आहे म्हणून मी कोणाच्या घरी जेवत नाही मी माझ्यासोबत पीठ आणले आहे तुझ्या आईला विचार की ती पीठ चाळून माझ्यासाठी चार रोट्या बनवू शकते का जर ती माझे पीठ चाळून चार रोट्या बनवेल तरच मी त्या खाई मुलीने तिच्या आईला सर्व काही सांगितले आई म्हणाली बरोबर आहे जा आणि ब्राह्मणाला सांग की तुला त्याचे पीठ द्यावे मी रोट्या बनवते जेव्हा ती पीठ चालू लागली तेव्हा त्यातून नाणी निघाली तिला आश्चर्य वाटले की ज्याच्या पीठात इतकी नाणी आहेत त्याच्या घरात किती नाणी असतील जेव्हा ब्राह्मण जेवायला बसला तेव्हा मुलीच्या आईने विचारले तुम्हाला मुलगा आहे का आणि तुम्ही त्याचे लग्न करणार आहात का हे ऐकून ब्राह्मण म्हणाला माझा मुलगा काशीला शिकायला गेला आहे पण जर तुम्हाला हवे असेल तर मी तुमच्या मुलीचे लग्न साखरेच्या वाटीशी लावून देऊ शकते आणि तिला माझ्यासोबत घेऊन जाऊ शकते मुलीच्या आईने उत्तर दिले ठीक आहे ब्राह्मण मुलीच्या आईने मुलीचे लग्न साखरेच्या वाटीशी करून दिले आणि तिला ब्राह्मणासोबत पाठवले ब्राह्मण घरी परतला आणि म्हणाला रामूच्या आई दार उघड आणि बघ मी तुमच्यासाठी एक जी आतुन सून आणली आहे ब्राह्मणाची बायको आतून म्हणाली आम्हाला मुलगा किंवा मुलगी नाहीये मग आम्हाला सून कुठून आणायची जग आम्हाला टोमणे मारायचे आणि आता तुम्ही ते करायला लागलात ब्राह्मण म्हणाला दार उघडा आणि बघा ब्राह्मण बाईने दार उघडले तेव्हा तिला तिची सून समोर उभी असलेली दिसली तिने तिचे स्वागत केले आणि तिला आदराने आत आद घेतले आता जेव्हा जेव्हा ब्राह्मण आपल्या पत्नी सोबत अंघोळ करण्यासाठी नदीवर जायचा तेव्हा सून घरातील सर्व कामे करायची आणि जेवण म्हणजे ती कपड़े आणि रात्री त्यांचे हातपाय मालिशही करायची असेच बरेच दिवस गेले ब्राह्मणबाईने तिच्या सुनीला सांगितले सुने कधीही चुलीतील आग भिजवू नकोस आणि भांड्यातील पाणी कधीही संपू देऊ नकोस पण एके दिवशी चुलीतील आग भिजली हे पाहून सून घाबरली आणि शेजारीकडे धावत गेली म्हणाली माझ्या चुलीची आग विजली आहे मला आगीची गरज आहे माझे सासू सासरे पहाटे पाच वाजल्यापासून बाहेर गेले आहेत ते थकून घरी येतील म्हणून मला त्यांच्यासाठी स्वयंपाक करावा लागेल हे ऐकून शेजारी तू वेळी आहेस हे दोघे तुला वेळा करत आहेस त्यांना मुलगा नाही सुने उत्तर दिले नाही असं म्हणू नकोस त्यांचा मुलगा वाराणसीला शिकायला गेला आहे शेजारीने उत्तर दिले ते तुझ्याशी खोटे बोलले आहेत माझ्यावर विश्वास ठेव त्यांना मुलगा सून तिच्या शेजारणीच्या बोलण्याने पटली आणि विचारले आता तुम्ही सांगा मी काय करावे शेजारी तुमच्या सासू सासरे आल्यावर त्यांना रोट्या बनव आणि त्यांना मीठ न डाळ वाढ डाळीत खिरीचा एक डब्बा आणि खीर मध्ये डाळीचा एक डब्बा घाल शेजारीने तिला एक सखोल धडा दिला होता मग जेव्हा तिच्या सासूबाई तिला घेऊन घरी आल्या तेव्हा तिने त्यांचे स्वागत केले नाही किंवा त्यांचे कपडे धुतले नाही जेव्हा तिने त्यांना जेवण वाढले तेव्हा सासूबाईंनी विचारले काय ग आज या पोळ्या का जाळल्या आहेत आणि डाळ जास्त खारट का आहे सून म्हणाली जर तुम्ही एक दिवस असे जेवण खाले तर तुम्हाला काही होणार नाही सासूबाईंनी फटकारल्यानंतर ती तिच्या शेजारच्या परत गेली आणि पुढे काय करायचे ते विचारले शेजाऱ्याने म्हटले आता तू सर्व सात खुल्यांच्या चाव्या मागितल्या पाहिजेत दुसऱ्या दिवशी सासू अंगोळ करणार असताना सुनीने आग्रह धरला मला सर्व सात खुल्यांच्या चाव्या हव्या आहेत सासूबाईंनी सांगितले तिला चाव्या द्या सासूबाईंनी तिला चाव्या दिल्या सासूबाई गेल्यानंतर जेव्हा सुनबाई दरवाजे उघडले ते तेव्हा तिने पाहिले की काही खोल्या अन्नधान्याने भरलेल्या होत्या काही पैशांनी आणि काही भांड्यांनी भरलेल्या होत्या जेव्हा तिने वरच्या मजल्यावरील सातवी खोली उघडली तेव्हा तिला शिव देवी पार्वती भगवान गणेश देवी लक्ष्मी पिपल पठवारी भगवान कार्तिकेचा ठाकूर राय दामोदर तुळशीचा बडवा गंगा यमुना आणि तेहतीस कोटी देवी देवता तिथे बसलेले दिसले एक मुलगा चंदनाच्या स्टूलवर बसून जपमाळ करत होता हे सर्व पाहून तिने मुलाला विचारले तू कोण आहेस मुलाने उत्तर दिले मी तुझा पती आहे आता दार बंद कर माझे आई वडील आल्यावर दार उघड हे सर्व पाहून सून खूप आनंदी झाली आणि सोळा अलंकारांनी सजवल्यानंतर आणि सुंदर कपडे परिधान करून ती तिच्या सासच्या त्यांचे आदराने स्वागत केले त्यांना प्रेमाने जेऊ घातले आणि त्यांच्या हात पायांची मालिश करायला सुरुवात केली त्यांच्या पायांची मालिश करताना सून म्हणाली आई तू गंगा आणि यमुनामध्ये स्नान करण्यासाठी इतका दूर प्रवास करतेस म्हणून तुला थकवा येतो मग तू घरी करत नाहीस हे कोण सासूने विचारले मुली गंगा आणि यमुना इथे वाहत नाही तिने उत्तर दिले हो आई त्या वाहतात ए मी तुला दाखवते हो जेव्हा सुनेने खोली उघडली आणि त्यांना ते दाखवले हो तेव्हा तिला शिव पार्वती गणेश लक्ष्मी पिंपळ पटवारी कार्तिकचा चा ठाकूर राय दामोदर तुळशीजीचा बिरडवा गंगा आणि यमुना आत वाहत असल्याचे आणि तिथे तेतीस ते कोटी देवता बसलेले दिसले एक मुलगा स्टूल वर बसून जपमाळ करत होता आईने त्याला पाहून विचारले बेटा तू कोण आहेस मुलाने उत्तर दिले आई मी तुझा मुलगा आहे ब्राह्मण महिलेने मग विचारले तू कुठून आलास मुलाने उत्तर दिले दे कार्तिक देवाने आई म्हणाली बेटा हे जग तू माझा मुलगा आहेस हे कसे मानेल आईने काही विद्वान पंडितांची मदत घेतली पंडित म्हणाले सून आणि मुलगा एका बाजूला उभे राहावीत आणि राह आई दुसऱ्या बाजूला उभी राहावी आईने चांबड्याचा ब्लाऊज घालावा आणि तिच्या छातीतून दुधाची धार वाहेल ज्यामुळे मुलाची दाढी आणि मिशा ओल्या होतील आणि वारा आणि पाण्याने गाठ बांधावी तेव्हाच ही आई तिचा मुलगा आहे असे मानले आईने तेच केले चांबड्याचा ब्लाउज फाटला आणि तिच्या छातीतून दुधाच्या दाढी आणि मिशा ओल्या झाल्या वारा आणि पाण्याने सून आणि मुलामधील गाठ बांध गेली हे सर्व पाहून ब्राह्मण आणि त्याची पत्नी खूप आनंदीत झाली तर ही कार्तिक महिन्याची गोष्ट होती हे कार्तिक देवा तू ब्राह्मण आणि ब्राह्मण श्री सून आणि मुलाला जे आशीर्वाद दिलेस तेच आशीर्वाद सर्वांना दे कार्तिक महिन्याच्या कथा सांगणाऱ्या ऐकणाऱ्या आणि गर्जना करणाऱ्या सर्वांना कृपया आशीर्वाद दे ही संपूर्ण कथा वाचून लक्ष्मी आणि विष्णूंच्या आशीर्वाद कायम तुमच्यावरती राहतील तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद